वक्फ कायद्याच्या विरोधात बंगालमध्ये आंदोलन सुरू झाले आणि बघता बघता बांगलादेश आणि बंगाल यांच्या सीमावर्ती असणाऱ्या मुर्शिदाबाद, मालदा, मेदिनीपूर या भागांमध्ये हिंसाचाराची सुरुवात झाली. हा सगळा भाग अजून देखील जळत आहे. महाराष्ट्रापासून जवळजवळ दोन हजार किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर असणारा हा सगळा भाग एकेकाळी मराठ्यांनी अक्षरशः गाजवला होता. या गोष्टीची आम्हाला आज प्रकर्षानं जाणीव होते. मराठ्यांनी बंगाल कशा प्रकारे जिंकला आणि आज बंगाल जो भारतात आहे त्याला मराठेच कशा प्रकारे कारणीभूत आहेत, त्याचबरोबर
युद्धात जिंकलेले मराठे तहात हरले नसते तर आज ही वेळ आली नसती.
हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. हा व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता बघा, म्हणजे तुम्हाला बंगाल तसा का आहे, बंगालचा संपूर्ण इतिहास, बंगालची सगळी परिस्थिती व्यवस्थित लक्षात येईल. आत्ताची पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता असली तरी पूर्वीच्या काळी म्हणजे मुघलांच्या काळात बंगालची राजधानी सुरुवातीला ढाका ही होती आणि ढाक्यानंतर मग औरंगजेबाच्या काळात बंगालची राजधानी मुर्शिदाबाद झाली. कोलकाता म्हणजे तेव्हाचं कलकत्ता हे शहर नंतर इंग्रजांनी आपल्या राजधानीचं शहर बनवलं. त्याच्या अगोदर बंगालच्या इतिहासात मुर्शिदाबाद हेच महत्वाचं शहर होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याची बोटं छाटली तो शाहिस्ते खान आपला जीव वाचवून पुढे बंगालचाच सुभेदार झाला होता. असं म्हणतात की मरेपर्यंत तो बंगालमध्येच होता. तिथं त्यानं खूप चांगलं काम वगैरे केलं असं देखील म्हणतात. इसवी सन सतराशे साली औरंगजेबानं मोहम्मद हादी नावाच्या एका सरदाराला बंगालमध्ये पाठवून दिलं. तो एक धर्मांतरित मुस्लिम होता. तो मूळचा होता ब्राह्मण. त्याचं नाव होतं सूर्यनारायण मिश्रा. या सूर्यनारायण मिश्रानं म्हणजेच नंतरच्या मोहम्मद हादी यानं बंगालमध्ये खूप चांगल्या प्रकारे महसूल वसूल केला, म्हणून औरंगजेबानं त्याला मुर्शिद कुली खान असं नाव दिलं. आणि हा मुर्शिद कुली खानच पुढे बंगालचा नवाब झाला, म्हणजे तिथला सुभेदार झाला. या मुर्शिद कुली खानानं मक्सुदाबाद ह्या महत्वाच्या शहरात आपलं ठाणं केलं. या मक्सुदाबादचं नाव बदलून त्यानं स्वतःच्या नावावरून मुर्शिदाबाद असं नवं नाव केलं. या काळात म्हणजे अठराव्या शतकाच्या या सुरुवातीच्या भागात महाराष्ट्रात छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र असणारे युवराज शाहू यांच्या राज्याची सुरुवात झाली होती. शाहू महाराजांनी संपूर्ण भारतातले अनेक प्रांत आपल्या सरदारांच्यात वाटून दिले होते. त्याप्रमाणे प्रत्येक जण त्या त्या प्रांतात जाऊन मुलूक जिंकायचा आणि आपलं राज्य चालवायचं. अशा प्रकारे गायकवाडांच्याकडं आणि दाभाडे यांच्याकडे गुजरात, घोरपड्यांच्याकडे कर्नाटक, माळवामध्ये होळकर आणि शिंदे, बुंदेलखंडात नेवाळकर. त्याचप्रकारे बंगालच्या प्रांताची जबाबदारी त्यांनी भोसल्यांच्या नागपूरच्या घराण्यातल्या raghuji Bhosale यांच्याकडे सोपवलेली होती. सतराशे तीस साली शाहू महाराजांनी raghuji Bhosale यास वराड गोंडवानाची सनद आणि सेनासाहेब सुभा असा किताब दिला. तेव्हापासूनच रघुजींच्याकडे कोन्हेराम आणि Bhaskar ram kolhatkar नावाचे दोन ब्राह्मण सरदार होते. ते देखील रघुजींच्या बरोबर नागपूरला गेले. तेव्हाचा बंगालचा सुभा म्हणजे त्यात आत्ताची बिहार, बंगाल, झारखंड आणि ओरिसा अशी चार राज्य यायची. तुम्हाला इथे एक गोष्ट इंटरेस्टिंग आहे. महाराष्ट्रात जेव्हा औरंगजेब सव्वीस वर्ष राहत होता. त्या काळात महाराष्ट्रात औरंगजेबाला हे युद्ध चालवण्यासाठी जो पैसा लागायचा तो सगळा पैसा बंगालच्या सुभ्यामधून महाराष्ट्रात यायचा. बंगालचा सुभा इतका श्रीमंत होता, असं म्हणतात की या एका सुभ्याचं इन्कम एक करोड रुपये त्या काळात होतं. तुम्हाला आम्ही सांगितलं की बंगाल सुरुवातीला मुर्शिद कुली खानाच्या ताब्यात होता, जो मुघलांचा सुभेदार होता. त्याच्यानंतर त्याचा जावई असणाऱ्या सुजाउद्दीन खानानं बंगालवर आपलं वर्चस्व राखलं. सतराशे एकोणचाळीस साली त्याच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा सरफराज खान हा गादीवर आला. पण त्याच्याच सैन्यात असणारा महत्वाचा सरदार अलीवर्दी खानानं एका लढाईत सरफराज खानाचा पराभव केला आणि त्याची हत्या देखील केली आणि तो स्वतःच बंगालचा सुभेदार झाला. इसवी सन सतराशे बेचाळीसच्या एप्रिल महिन्यात मराठा सैन्य जेव्हा चौथाई वसूल करण्यासाठी बंगालमध्ये पोचलं तेव्हा बंगाल अलीवर्दी खानाच्याच ताब्यात होता. मीर हबीब नावाच्या एका सरदारानं अलीवर्दी खानाविरोधात raghuji Bhosale यांच्याकडे मदत मागितली होती. हे कारण रघुजींच्याकडे बंगालवर हल्ला करण्यामागं होतं. त्यामुळे सतराशे बेचाळीसला पहिल्यांदा मराठे बंगालमध्ये धडकले. मराठा घोडदळाची हालचाल इतकी जलद आणि गुप्तपणे चालत होती की नवाबाच्या हेरांना मराठ्यांच्या हालचालींची कोणतीच माहिती मिळाली नाही. मराठ्यांच्या या घोडदळाचं आधिपत्य नागपूरच्या भोसल्यांचे दिवाण असलेल्या Bhaskar ram kolhatkar यांच्याकडे होतं. सुमारे दहा हजार मराठे त्यांच्यासोबत होते. मराठा सैन्यानं अलीवर्दी खानाची रसद तोडली. अलीवर्दी खानानं मराठ्यांच्यावर रात्रीचा हल्ला करायचा प्लॅन रचला, पण ही गोष्ट देखील मराठ्यांच्या लक्षात आली. अलीवर्दी खानाकडे काही अफगाण सैनिक होते, त्यांच्या जीवावर खानाची मदार होती. पण मराठा सैन्यानं खानावर आणि त्याच्या सैन्यावर चौफेर हल्ला चढवला. त्या तिखट मराठी माऱ्यापुढे नवाबाचं सैन्य हतबल झालं आणि शेवटी अलीवर्दी खानानं मैदानातून पळ काढला. तो जीव वाचवून कसाबसा कटव्याला पोचला. कटवा हे मुर्शिदाबादच्या दक्षिणेला असणारं एक शहर आहे. मराठे तसेच मग मुर्शिदाबादला पोचले. ही तेव्हाची बंगालची राजधानी होती. या शहराला संरक्षण व्यवस्था पुरेशी नव्हती. मराठ्यांनी हे शहर लुटलं. असं म्हणतात की मराठ्यांनी या शहरात असलेल्या अनेक धनाढ्यांना लुटलं. माणिकचंद, अमीचंद वगैरे अनेक व्यापाऱ्यांना लुटलं. या लुटीतून मराठ्यांना अडीच कोटी रुपये मिळाले आणि त्यानंतर मराठे दक्षिणेकडे वळले आणि ते पुन्हा महाराष्ट्रात परत आले. त्या काळी मराठ्यांनी बंगालमध्ये जो दरारा बसवला होता त्याबद्दल बंगालीतून गंगाराम नावाच्या एका ग्रंथकारानं महाराष्ट्र पुराण नावाचा एक ग्रंथ लिहिला होता. मराठ्यांना बंगालमध्ये बोरगी असं म्हणतात. बोरगी म्हणजे बारगीर. सतराशे त्रेचाळीस साली स्वतः पेशवा पन्नास हजाराचं सैन्य घेऊन बंगालमध्ये घुसला. सासाराम, गया, मुंगीर या मार्गानं पेशवे बंगालमध्ये पोचले. रघुजींची सेना देखील याच वेळी बंगालमध्ये आली. नवाबानं मग पेशव्यांशी गुपचूप समेट करून त्यांना पैसे द्यायचं कबूल केलं, पण रघुजींना मात्र त्यानं मान्यता द्यायला नकार दिला. मराठ्यांच्या बंगालमधील या स्वाऱ्यांच्या काळात कासिम बाजार, कलकत्ता, पटना येथील इंग्रजांच्या वखारींचं कामकाज पूर्णपणे बंद करण्यात आलं.
कारण त्यांना व्यापार करणंच अशक्य झालं होतं. पुढे एकतीस मार्च सतराशे चव्वेचाळीस रोजी Bhaskar ram kolhatkar यांना त्यांच्या एकवीस सेनानींच्या सोबत अलीवर्दी खानानं चर्चेसाठी बोलावलं आणि या चर्चेसाठी आलेल्या पाहुण्यांचा दगाबाजीनं खून केला. त्यामुळे सतराशे चव्वेचाळीस साली कोलटकरांची हत्या झाल्यानंतर मराठ्यांनी माघार घेतली, पण त्यानंतर रघुजींनी बंगालवर अनेक हल्ले केले आणि अलीवर्दी खानाला रडण्याची वेळ आणली. सतराशे पंचेचाळीस, सतराशे सत्तेचाळीस त्यानंतर देखील मराठे बंगालवर स्वाऱ्या करतच राहिले. या काळात बंगालची लूट पूर्वीच्या लुटीपेक्षा जास्त असायची, कारण Bhaskar ram kolhatkar यांचा दगाबाजीनं केलेल्या खुनाचा राग मराठ्यांच्या मनात होता. मराठ्यांचा बंगालमध्ये जो दरारा होता त्या काळात ब्रिटिश काउन्सिलनं मराठ्यांचा आपल्याला त्रास होऊ नये म्हणून कलकत्ता शहराच्या भोवती पाच किलोमीटरचा एक खंदक खणण्याची योजना आखली. त्यासाठी पंचवीस हजार रुपये कर्ज उचलायचं त्यांनी मंजूर केलं. किल्ल्याच्या दरवाजापासून ते मोठ्या तलावापर्यंतचा हा सगळा भाग त्यांनी खंदक खणून पूर्ण केला. तो गोविंदपूरपर्यंत घेऊन जाण्यात आला. या खंदकालाच मराठा डिच असं म्हणतात. हा खंदक म्हणजे हा मराठा डिच देखील मराठ्यांच्या पराक्रमाची एक निशाणी आहे. आज देखील या खंदकाच्या खानाखुणा कोलकाता शहरात आहेत. आज जिथे हा खंदक होता तिथे नसला तरी त्या खंदकाच्या ठिकाणी एक गल्ली आहे. त्या गल्लीला आज देखील मराठा डिच लेन असं म्हणतात. पण इसवी सन सतराशे एक्कावन्न साली अलीवर्दी खानानं अखेर मराठ्यांच्या या वारंवार होणाऱ्या हल्ल्यांना कंटाळून मराठ्यांच्या सोबत एक तह केला. या तहान्वये त्यानं मराठ्यांचं वर्चस्व मान्य केलं, पण त्यानं या तहात एक अशी ओळ टाकून दिली ज्यामुळं बंगालचं नशीब कायमचं बदललं. आजच्या बंगालच्या परिस्थितीला देखील तेच जबाबदार आहे. अलीवर्दी खानानं असं लिहून दिलं की मी कुराणाची शपथ घेतो की मी छत्रपती रामराजांना बंगाल, बिहार आणि ओरिसाचे तिमाही कर देण्यास स्वीकारले आहे आणि रघुजींशी मैत्रीपूर्ण संबंध देखील प्रस्थापित केले आहेत. अठरा सप्टेंबर सतराशे एक्कावन्न पासून मी बंगाल, बिहार, ओरिसा ताब्यात ठेवण्यासाठी दरवर्षी बारा लाख रुपये देण्याचं मान्य केले. हा तिमाही कर दर सहा महिन्यांनी दोन हप्त्यामध्ये बनारसला पाठवला जाईल, परंतु मी तेव्हाच ते योग्य मानेन जेव्हा रघुजी, त्यांचे वंशज किंवा इतर कोणताही मराठा या प्रांतामध्ये राहणार नाही आणि पुढे कधीही आपल्यावर हल्ला करणार नाही. raghuji Bhosale यांनी या मसुद्यावर स्वाक्षरी केली. या कराराच्या अटीनुसार मला दरवर्षी बारा लाख रुपये मिळण्याचा अधिकार आहे, त्यात सर्व काही समाविष्ट आहे. मी किंवा माझे वंशज किंवा माझा ज्यांच्याशी करार झाला आहे असा कोणताही शक्तिशाली सरदार या तीन प्रांतामध्ये जे अलीवर्दी खानाच्या अधीन आहेत निवासी राहणार नाही किंवा तेथील जमीनदारांना कोणत्याही प्रकारे त्रास देणार नाही.
छत्रपती रामराजांनी मला वरील प्रांताचे तिमाही कर वसूल करण्याचा अधिकार दिला आहे, म्हणून इतर कोणत्याही सरदाराला या प्रांतामध्ये पाठवले जाणार नाही. आणि खरोखरच मग मराठ्यांनी आपला हा तह पाळला. सतराशे एक्कावन्न नंतर मराठ्यांचे कोणतेही सरदार बंगालमध्ये राहिले नाहीत आणि बंगालवरती कोणत्याही प्रकारचं आक्रमण देखील केलं नाही. या काळात उर्वरित भारतावर मात्र इंग्रजांनी हा भारताचा ताबा घेईपर्यंत म्हणजे अठराशे अठरा पर्यंत मराठ्यांचं वर्चस्व होतं. अशा प्रकारे मराठ्यांनी तहामध्ये पुन्हा बंगालवर हल्ला करणार नाही ही अट स्वीकारून एक मोठी चूक केली. त्यामुळं मराठ्यांना पुन्हा बंगालमध्ये कधी हल्ला करता आला नाही, तिथं कुठल्या सरदाराला ठेवता आलं नाही आणि बंगालचा कारभार आपल्या हातात घेता आला नाही. त्यामुळं बंगालचं जातीय आणि सामाजिक गणित बिघडत गेलं. पण तरीही मराठ्यांनी जेवढा बंगाल जिंकला तो बंगाल आज भारतात आहे, कारण मराठ्यांनी जो जो भाग जिंकला त्या त्या भागातून परकीय आक्रमकांना हुसकून लावलं. त्यामुळे मोठ्या प्रमाणात लोक पुढच्या बाजूला म्हणजे ढाक्याच्या बाजूला विस्थापित झाले. एकोणीसशे सत्तेचाळीस साली जेव्हा फाळणीची वेळ आली तेव्हा पश्चिम बंगाल म्हणजे ज्या भागात हिंदूंची जास्त बहुसंख्या होती तो भाग भारतात राहिला आणि ज्या भागात मुस्लिमांची जास्त लोकसंख्या होती तो पूर्वेकडचा भाग आता बांगलादेश झाला. जर मराठ्यांनी तो तह केलाच नसता तर कदाचित आजचा संपूर्ण बंगाल म्हणजे बांगलादेशसह संपूर्ण बंगाल भारताच्या ताब्यात असता. कारण नंतरच्या काळात जसं मराठ्यांनी संपूर्ण देशाचा ताबा आपल्याकडे जवळजवळ सत्तर वर्ष ठेवला तसाच बंगालचा ताबा देखील मराठ्यांच्याकडे राहिला असता तर तिथली अनेक जातीय आणि सामाजिक समीकरणं कायमची बदलून गेली असती आणि बंगालमध्ये आत्ता ज्या प्रकारचा धार्मिक उच्छाद केला जातोय तो झाला नसता. कारण जे परकीय तुर्की, अफगाणी, इराणी किंवा अरब सरदार या काळात पुढच्या काळात राहिले ते ब्रिटिशांनी भारताचा ताबा घेईपर्यंत तिथंच राहिले. म्हणून जर मराठ्यांनीच तो ताबा अगोदर घेतला असता तर ही वेळ आत्ता आलीच नसती. तर बंगालच्या इतिहासावरती हा होता आमचा व्हिडिओ. तो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट्समध्ये जरूर विचारा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.